शेतकऱ्यांसाठी सुवर्ण संधी. सुजल ॲग्रो, नाना मास्टर नगर, कर्जत येथे power tiller, power weeder, brush cutter, फवारणी पंप यांसारखी शेती उपयुक्त अवजारे उत्तम क्वालिटी आणि वाजवी किमतीत उपलब्ध. व्ही एस टी शक्ती आणि किसान क्राफ्ट कंपनीचे अधिकृत विक्रेते. शासकीय अनुदानास पात्र. आजच सुजल ॲग्रो, नाना मास्तर नगर येथे भेट द्या आणि आपल्याला आवश्यक असलेली शेती उपयुक्त अवजारे खरेदी करा. संपर्क नऊ सहा सहा पाच नऊ आठ नऊ एक एक एक, आठ सहा दोन पाच शून्य सहा शून्य सात आठ सात.
नमस्कार, मी विकास मिरगण, VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत. चर्चा करतोय माथेरान, मुंबई पुण्यापासून जवळ असलेलं तुमचं आमचं हक्काचं आणि क्षणभर विश्रांती घेण्यासाठी जर कोण जात असेल तर माथेरान हे सर्वांचं पसंतीचं ठिकाण ओळखलं जातं. याच माथेरानवर आपली सत्ता यावी याच दृष्टीने महेंद्र थोरवे प्रयत्न करताना दिसून येते. त्यामुळे सावंत बंधूंना, अजय सावंत असतील, प्रसाद सावंत यांना धक्का देण्याची तयारी आमदारांनी सुरू केली का, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. कारण माथेरान हे पर्यटन स्थळ असल्यामुळे विविध विकास कामं, निधी टाकण्याचं काम जे आहे नगरपालिकेच्या माध्यमातून केलं जातं. त्यामुळे माथेरानमध्ये कोट्यवधी रुपयांचा निधी आणला जातो आणि त्याच निधी जोरावर राजकारण केलं जातं. म्हणूनच महेंद्र थोरवेंनी काल जे राज्याचे पर्यटन मंत्री शंभूराज देसाई यांच्यासोबत बैठक केली. माथेरानचे काही लोक उपस्थित होते, खेडकर वगैरे हे सगळे होते. ई रिक्षाचा संदर्भ असेल किंवा पूर्ण माथेरानच्या ई रिक्षाच्या प्रश्नासंदर्भात पर्यटन कर्जत तालुका पर्यटन घोषित व्हावा याच मागणीसाठी महेंद्र थोरवे यांनी पुढाकार घेतला दिसून येते. मूळ मागण्या काय केल्या, दुधानी इथला जो आहे माथेरान रेल्वे प्रकल्पासंदर्भामध्ये एम एम I D ने प्रस्तावित प्रकल्पाची कारवाई करावी अशी मागणी या पत्र मिटिंगमध्ये करण्यात आली. ई रिक्षा संदर्भामध्ये सर्वोच्च न्यायालय आदेशाची अंमलबजावणी करावी असं या बैठकीमध्ये चर्चा करण्यात आलेली. फ्लेवर बॉक्स रस्त्याच्या कामाबाबत न्यायालयीन आदेशाची अंमलबजावणी न्यायालयाची प्रक्रिया आहे. तसेच आपण जर बघितलं धोदानी रेल्वेचा महत्त्वाचा एक मुद्दा आहे आणि कर्जत तालुका पर्यटन घोषित व्हावा याच महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा करण्यात आलेली आहे. त्यामुळे माथेरानच्या याच बैठकीसाठी प्रसाद थोरवे असतील, मनोज खेडकर असतील, चंद्रकांत चौधरी असतील, सुनील शिंदे असतील किंवा शिवाजी शिंदे असतील, हे असे सगळे गौरंग वाघेला असेल युवा सेनेचा, हे सगळे पदाधिकारी जे आहेत उपस्थित होते. त्यामुळे माथेरानचं पर्यटन व्हावं याच दृष्टीने जे आहेत ते प्रयत्न करतात दिसून येत. तसंच माथेरानचा वाहनतळाचा जो प्रश्न अनेक दिवसांपासून पार्किंगचा आहे त्याच्या संदर्भामध्ये लॉजिस्टिक हब बस स्टँडसाठी भूखंड हस्तांतरित करावा हीच मागणी आमदारांनी केली दिसून येत आहे. त्यामुळे माथेरानच्या पर्यटनासंदर्भामध्ये चार ते पाच मुद्दे जे आमदारांनी शंभूराज देसाई जे पर्यटन मंत्री त्यांच्यावर सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. मग येत्या काळामध्ये पर्यटन मंत्री कशा पद्धतीने काम करतायत का, माथेरानला खरोखर मिळतंय का, केवळ नुसत्या बैठकी होत आहेत का, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यामुळे माथेरानच्या नगरपालिकेवर आपली सत्ता यावी याच दृष्टीने आमदार कामाला लागले दिसून येते. सावंतांना धक्का देण्याची तयारी सध्या खेडकर असतील किंवा अन्य शिवसेनेचे नेते असतील, चंद्रकांत हे चंद्रकांत जे असतील याच महत्त्वाच्या मुद्द्यावर ते करताना दिसून येतात. त्यामुळे सगळेच जे आहेत ई रिक्षा संदर्भामध्ये महत्त्वाची भूमिका इथे होताना दिसून येत आहे. त्यामुळे पर्यटन वाढावं या दृष्टीने महेंद्र थोरवे प्रयत्न करताना दिसून येत आहे. त्यामुळे एकूणच काय माथेरानच्या प्रश्नावर ही बैठक महत्त्वाची ठरली, पण त्याची अंमलबजावणी कधी होते हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. धन्यवाद.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. विकासनामा, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.